आजच्या धावपळीच्या जीवनात आपल्याला हवी असते अशी साडी जी स्टायलिशही असेल आणि कम्फर्टेबलही. अशा रोजच्या वापरासाठी योग्य साड्या सध्या फॅशनमध्ये खूप ट्रेंडिंग आहेत. ना फार जड ना फार साधी, बघूया अशाच काही सुंदर साड्या ज्या तुमच्या रोजच्या लुकला देतील एकदम खास स्टाईल. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. लिनन कॉटन साडी. सध्या रोजच्या वापरासाठी सगळ्यात पहिली निवड म्हणजे लिनन कॉटन साड्या. श्वास घेणारा हलका फॅब्रिक, सुंदर रंगछटा आणि आरामदायक फॉल यांचं एक खास वैशिष्ट्य म्हणजे यामध्ये तुम्ही सहज चालू शकता, बसू शकता आणि तरीही दिसता एकदम एलिगंट. प्रिंटेड शिफॉन किंवा जॉर्जेट साडी. प्रिंटेड शिफॉन किंवा जॉर्जेट साड्याही खूप फॅशनमध्ये आहेत. त्यांचं हलकं वजन, गोड गुलाबी फ्लोरल प्रिंट्स आणि मॉडर्न टच यामुळे त्या कॉलेजपासून ऑफिसपर्यंत कुठेही शोभून दिसतात. थोडासा बेल्ट लावा किंवा कुर्ती ब्लाऊज घाला आणि लुक बनवा युनिक. खादी कॉटन किंवा इकत साडी. तुम्हाला जर ट्रॅडिशनल पण प्रोफेशनल लुक हवा असेल तर खादी कॉटन आणि इकत साड्या परफेक्ट आहेत. त्यांचे युनिक विणकाम, पारंपरिक पट्टे आणि सॉलिड रंग या सगळ्या गोष्टी त्यांना उठावदार बनवतात. सिंपल ब्लाऊज सोबत घातली तर लुक होतो आकर्षक. मल कॉटन साडी. मलमल म्हणजे मल कॉटन साड्या एकदम सौम्य, सौंदर्यदर्शी आणि हवेशीर. उन्हाळ्यात तर यांची मागणी प्रचंड वाढते. सिंपल झिगझॅग प्रिंट, छोटं जरी बॉर्डर किंवा सॉलिड रंग, मल साड्या म्हणजे रोजच्या वापरासाठी आदर्श निवड. कलमकारी किंवा ब्लॉक प्रिंट साडी. जेव्हा तुम्हाला थोडासा आर्टिस्टिक लुक हवा असतो तेव्हा कलमकारी किंवा ब्लॉक प्रिंटेड साड्या तुमची मदत करतात. सिंपल ज्वेलरी, क्लासिक ब्लाऊज आणि हे सुंदर प्रिंट्स दिसतात कमाल. रोजच्या वापरासाठी साडी असली तरी ती तुमच्या सौंदर्याला अजिबात कमी करू शकत नाही. उलट योग्य फॅब्रिक, योग्य प्रिंट्स आणि योग्य कॉम्बिनेशनमुळे तुम्ही दररोज दिसू शकता नव्याने. तर मग मंडळी, रोजच्या वापरासाठी सध्या फॅशनमध्ये असलेल्या पाच साड्या तुम्हाला कशा वाटल्या ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, Manbhar Paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.